अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. कुलदेवता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुलदेवता, आपली कुलदेवी कोणती आहे हे कसं ओळखायचं. बघा, असे अनेक कुटुंब आहेत, असे अनेक घरं आहेत ज्यांना त्यांची कुलदेवी माहीत नाही किंवा कुलदेवता कोणती आहे ती माहीत नाही. बघा, स्वामींच्या केंद्रामध्ये अनेक जण प्रश्न घेऊन येतात की आमची कुलदेवी कोणती आहे हेच आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आम्हाला तिचा कुळाचार करता येत नाही, तिची सेवा करता येत नाही. तर बघा, खरंच असे कुटुंब आहेत ज्यांना त्यांची कुलदेवी माहीत नाही. बघा, कुलदेवता म्हणजे काय? बघा, कुलदेवता म्हणजे बघा, कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते ती त्यावेळी तिला कुलदेव म्हटलं जातं आणि कुलदेवता ज्यावेळी स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हटलं जातं. बघा, आपण ज्या जिच्या कुळामध्ये जन्म घेतो ती असते आपली कुलदेवता. आता काही लोकांची तुळजी तुळजाभवानी माता असेल, काहींची रेणुका देवी असेल, काही जणांची महालक्ष्मी असेल. तर काही जणांना माहीतच नाही की आमची कुलदेवी कोणती आहे, त्यांनी कोणती सेवा करावी जेणेकरून त्यांना त्यांची कुलदेवी माहीत होईल. बघा, आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी अशा असंख्य भक्तांना सांगितलेली ही सेवा आहे आणि ही सेवा केल्यानंतर असंख्य स्वामी भक्तांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे माहीत झाले. बघा, ही सेवा केल्यानंतर जी त्यांची कुलदेवी आहे ती नक्कीच त्यांना काहीतरी संकेत देते, काहीतरी दृष्टांत देते आणि ते त्याच्यावरून <clears throat> त्यांची कुलदेवी त्यांना माहीत होते. तर गुरुमाऊलींनी कोणती सेवा सांगितलेली आहे तर बघा, तुम्हाला ही सेवा अगदी निष्ठेने करायचं आहे, भक्तिभावाने करायची आहे. उगाच कोणी सांगितलंय म्हणून तुम्ही ही सेवा करू नका. खरंच तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे जाणून घ्यायचं असेल तर मनापासून ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत पडेल. तर आता काय करायचं, अगदी साधी सोपी सेवा आहे, याला काहीच जास्त करावं लागत नाही. दोन मिनिटाची सेवा आहे, पण ती आपल्याला दररोज करायची आहे. बघा, तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे दररोज. आता तुम्ही दररोज देवाची पूजा करत असता तर दररोज देवपूजेमध्ये आपल्याला त्या सुपारीची पूजा करायची, सुपारीची स्थापना करायची देवघरामध्ये. तिला दररोज हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल वाहायचं. दररोज नित्यनियमाने त्या सुपारीची पूजा करायची आणि रात्री ते तुम्ही ज्यावेळी झोपता त्यावेळी ती सुपारी तुम्हाला तुमच्या उशीखाली म्हणजे घेऊन झोपायची, म्हणजे उशीखाली ती ठेवायची आणि झोपायची. पण झोपण्याच्या आधी उशीखाली सुपारी ठेवल्यानंतर तुम्हाला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि तिला तिची खूण सांगण्याची, म्हणजे कुलदेवीला विनंती करायची की तुझी मला खूण सांग, म्हणजे असा काहीतरी संकेत दे, असा काहीतरी दृष्टांत दे जेणेकरून तू मला माहीत होशील आणि तुझी मला सेवा करता येईल, अशी तुमच्या कुलदेवीला तुम्ही प्रार्थना करायची आणि मग तुम्ही झोपायचं आहे. तर ही एवढीच सेवा आहे, दररोज तुम्हाला नित्यनियमानं करायचं आहे.
तर करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करताना म्हणजे ही सेवा चालू असताना तुम्हाला अकरा मंगळवार करायचे आहेत. अगदी म्हणजे एकादशी जसे सारखे एकादश आपण करतो तशा तशाच प्र पद्धतीने आपला तो तुम्हाला अकरा मंगळवार करायचे आहेत. तर अकरा मंगळवार तर हे अकरा मंगळवार तुम्हाला कडक उपवास करायचा आहे. आता बघा, एखादी गोष्ट आपल्याला देवाकडून हवी असेल तर आपणही काहीतरी देवासाठी केलं पाहिजे, म्हणजे आपण ही सेवा केली पाहिजे. तर तुम्हाला कडक अकरा मंगळवारचे उपवास करायचे आहेत. आता ज्यांना गोळ्या वगैरे औषधं वगैरे चालू आहेत त्यांनी करू नका. तुमच्या घरातल्या दुसऱ्या व्यक्तीला शक्य असेल तर त्यांनी ही सेवा करा. घरातील कोणत्याही सदस्याने ही सेवा केली तरी चालेल. तर अकरा मंगळवार तुम्हाला कडक उपवास करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा मंगळ आणि हे करत असतानाच तुम्हाला असा काहीतरी नक्कीच संकेत मिळेल, असा काहीतरी तुमची देवी दृष्टांत देईल, अशी काहीतरी खूण सांगेल जेणेकरून तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत होईल. तर ही सेवा करताना किंवा हे उपवास जे आहेत मंगळवारचे ते करताना दर मंगळवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तामसिक पदार्थ अर्थात आपला उपवास असतो पण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शरीराने आणि मनाने देखील सात्विक राहायचं आहे. कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही, फसवणूक कोणाची करायची नाही, सगळी म्हणजे मनाने शरीराने अगदी सात्विक राहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुमची कुलदेवी तुम तिच्या क्षेत्राच्या म्हणजे जे तिचं क्षेत्र आहे तिच्या नक्कीच तुम्हाला खुणा सांगेल. तर ही गुरुमाऊलींनी अतिशय प्रभावशाली उच्च कोटीची सेवा सांगितलेली आहे तुमची कुलदेवी माहीत होण्यासाठी. तुम्ही नक्की करून बघा तुमची कुलदेवी जर तुम्हाला माहीत नसेल तर. अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.